सांगली मिरज रस्त्यावरील कृपामयी रुग्णालयाजवळ रेल्वे पूल आणि रेल्वे विभागाशी संबंधित अन्य सर्व समस्यांचं तातडीनं निराकरण करा, त्यासाठी केंद्रीय अर्थसंकल्पापूर्वी सविस्तर आराखडा सादर करावा, असे निर्देश कामगार मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री डॉ सुरेश खाडे यांनी आज दिले. केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांच्यासोबतच्या बैठकीत दिलेले निर्देश होते. त्यानुसार रेल्वेच्या विभागीय अधिकाऱ्यांनी आज मिरज इथं भेट देऊन पाहणी केली आणि समस्यांची माहिती घेतली. त्यानंतर झालेल्या बैठकीमध्ये खाडे यांनी हे वक्तव्य केलं आहे.
त्या काही रेल्वे समस्या होत्या. रेल्वे समस्या बायपास करत असताना किंवा काय करत असताना त्यांनी गेट बंद केल्यानंतर काही समस्या वाढल्या गेल्या. काही ठिकाणी रेल्वे ट्रॅक जातात, त्यामुळं ट्रॅक गेल्यामुळं आपल्याला तिथं ट्रॉफिक फाटा पडल्यानंतर ट्रॉफिक जाम व्हायचं, त्यासाठी रेल्वे ब्रिजची आपण मागणी केली होती. त्यासाठी परवा दिवशी पुण्यामध्ये दानवेसाहेब केंद्रीय मंत्री यांच्याबरोबर बैठक झाली, सगळे अधिकारी उपलब्ध होते. त्या बैठकीमध्ये आम्ही त्यांना सगळं ब्रीफ केलं. त्या ब्रीफनंतर त्यांनी अधिकारी जिल्ह्याला पाठवले. आज आपल्या कलेक्टर ऑफिसला त्या जिल्हा अधिकारी, जिल्ह्याचे जे रेल्वेचे अधिकारी आहेत त्यांच्याबरोबर बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये त्यांना आम्ही इन्स्ट्रक्शन दिले, त्यांना आपले अधिकारी जोडून दिले, पी डब्ल्यूचे अधिकारी असतील किंवा नगरपालिकेचे अधिकारी असतील असे लेखे जोडून दिले. आणि हे प्रकरण ताबडतोब काही रिएस्टिमेट असेल, काही सुखसोयी करायची असतील, काय करायचं असेल ते एक हफ्त्याच्या मुद्देमध्ये आपण ते करावं आणि काय प्रस्ताव ताबडतोब दिल्लीचं बजेट ते व्हायच्या अगोदर हे मंजुरीला पाठवावे, त्यांना आम्ही अशी विनंती केलेली आहे. त्यामुळं आता ज्या लोकांचे काही ठिकाणी हाल चालतात, गेट बंद केलं, प्रॉब्लेम तिथल्या लोकांना झाला. काही ठिकाणी काय झाले की परिस्थिती अशी झाली की तिथं सगळं रेल्वे गेली पण तिथं लोकांना जायला रस्ता नाही आहे. तर अशा ठिकाणी आपण गेट चालू करावेत, परमिशन घ्यावं आणि जोपर्यंत तिथं ब्रिज बनत नाही तोपर्यंत ते गेट चालून त्या लोकांना सुविधा द्यावी असे आम्ही आदेश केलेले आहेत. त्या पद्धतीने ते करतो म्हणले आम्ही, त्या पद्धतीने लोकांना सुविधा तयार होईल. आणि रेल्वेचे प्रश्न चार पाच प्रश्न होते. आता बेडग आरग बेडगचा जो ट्रॅक गेला त्या ट्रॅकवरचा ब्रिज होता, त्याचं चाळीस कोटी रुपये मंजूर झालेले आहेत. ते चाळीस कोटीचे मंडळा रेल्वे मंडळाकडे पैसे गे प्रस्ताव गेलेले आहेत. निश्चित दानवे साहेब म्हणले की, केंद्रीय मंत्री म्हणले की मी जिल्हा गेल्या गेल्या मंडळाला सांगून ते पैसे आपण मंजूर करून ती स्कीम मंजूर करून ते रेल्वे पूल आपण करू. जसा घाटाला जाणारा पूल, घाटावर जाणारा पूल आपण जो बांधला त्या पद्धतीचा पूल तिथंही होईल. त्यामुळे लोकांना जाणं येणं सुविधा ही सोपी जाईल या दृष्टिकोनातून प्रयत्न चाललेले आहेत.
जवळे ज्वेलर्स अँड सन्स आपल्यासाठी घेऊन येत आहेत विवाह मंगळसूत्र महोत्सव. पस्तीस वर्षांची अविरत सेवा, तीस टक्केपर्यंत मजुरीमध्ये सूट. कालावधी दिनांक चार बारा दोन हजार तेवीस ते दिनांक एकतीस बारा दोन हजार तेवीस. नवीन भिशी धारकास पैठणी मोफत. Jawale jewellers and sons, main बाजारपेठ, आटपाडी. मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी शेहेचाळीस बत्तीस पंधरा त्र्याऐंशी.
चला चला तारळेकर बंधू यांचे एकमेव रॉयल प्लॅटिनमने सन्मानित केलेले सिद्धी व्हील्स मारुती शोरूम मध्ये, जिथे मिळणार आहे Celerio, WagonR, Alto K ten, S-Presso हजर स्टॉक मध्ये. तसेच सरकारी कर्मचाऱ्यांना ऑन रोड शंभर टक्के कर्ज आणि शेतकरी बंधूंना सहा माही व वार्षिक हप्त्याची सोय. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स, मिरज सांगली रोड, मिरज. संपर्क एक्क्याण्णव बहात्तर एकवीस बावीस तेवीस.
तासगाव आउटलेट, शेतकरी मार्केट जवळ तासगाव. जत आउटलेट, जत सांगली रोड, जत. तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेसची facility Meera housing society, Madhavnagar road, Sangli इथे उपलब्ध आहे.
आपलं सुंदर घराचं स्वप्न तुमच्या बजेटमध्ये. वास्तू उभारताना असते एक विश्वासू मदतीची गरज. सह्याद्री कन्स्ट्रक्शन आपणासाठी घेऊन येत आहे आपल्या मनातील घराबद्दल असणाऱ्या सर्व अपेक्षा पूर्ण करण्यासाठी अप्रतिम कल्पना, ज्या वाढतील आपल्या मनातील उत्कंठा आणि साकार करूया आपल्या सर्व अपेक्षा. सह्याद्री कन्स्ट्रक्शन. वास्तुशास्त्रानुसार आरसीसी घराची रचना, आकर्षक थ्री डी व इंटेरियर डिझाईन, गृहकर्जासाठी आवश्यक प्लॅन, कॉन्ट्रॅक्ट आणि कन्सल्टिंग पद्धतीने अद्ययावत बांधकाम रचना, भूकंपरोधक आरसीसी डिझाईन, शंभर टक्के विश्वसनीय सेवे देणारी company Sahyadri construction. Engineer Bhanudas Popat Patil. Mobile number त्र्याऐंशी शून्य आठ चौऱ्याऐंशी तेरा बारा. मुक्काम पोस्ट आटपाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
Salim auto garage and painting. आमच्याकडे सर्व प्रकारच्या चार चाकी गाड्यांचे बॉडी काम व उत्कृष्ट स्प्रे पेंटिंग व प्लास्टिक कोटिंग करून मिळेल. तसेच इन्शुरन्स क्लेमची कामे करून मिळतील. पत्ता आहे जुना बुधगाव रोड, म्हसोबा मंदिरच्या मागे, सांगली. संपर्क सलीम बेळगावकर. मोबाईल नंबर आहे त्र्याण्णव सत्तर नव्वद तेरा छत्तीस आणि त्र्याऐंशी एकोणतीस सदोतीस शहात्तर शेहेचाळीस.
चला चला तारळेकर बंधू यांचे एकमेव रॉयल प्लॅटिनमने सन्मानित केलेले सिद्धी व्हील्स मारुती शोरूम मध्ये, जिथे मिळणार आहे Celerio, WagonR, Alto K ten, S-Presso हजर स्टॉक मध्ये. तसेच सरकारी कर्मचाऱ्यांना ऑन रोड शंभर टक्के कर्ज आणि शेतकरी बंधूंना सहा माही व वार्षिक हप्त्याची सोय. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स, मिरज सांगली रोड, मिरज. संपर्क एक्क्याण्णव बहात्तर एकवीस बावीस तेवीस.
तासगाव आउटलेट, शेतकरी मार्केट जवळ तासगाव. जत आउटलेट, जत सांगली रोड, जत.